पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील जांबूत बुद्रुक येथील प्रकाश गुलाब देवकाते यांच्या शेतातील चार वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता पोलीस बंदोबस्तामध्ये खुला केला गेलाय. गेली चार वर्षांपासून रस्त्याचा वाद सुरू होता. चार वर्षानंतर तहसीलदार धीरज मांजरे आणि प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी निकाल देऊन वहिवाटीसाठी हा रस्ता काढून द्यावा असा आदेश मंडलाधिकारी वनिता सातपुते आणि तलाठी विक्रम ओतारी यांना केला. तर तो रस्ता काढून देत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घारगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं कॉन्स्टेबल प्रमोद चव्हाण आणि नारायण ढोकरे यांची नेमणूक करण्यात आली. तर आम्हाला न्याय मिळवून दिल्याबद्दल प्रकाश देवकाते यांनी शासनाचे आभार मानलेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.